एकोणीसशे त्र्याहत्तर साल, अमेरिकेतील मिसिसिपीचा Pascagoula नदीकाठ. एक एकोणावीस वर्षांचा तरुण Calvin Parker आणि त्याचा मित्र Charles Hickson नेहमीसारखेच मासेमारीला आले होते. केल्विनचं आयुष्य तसं अगदी साधं होतं. स्वप्न होतं स्वतःचं घर बांधायचं, कुटुंबासोबत सुखी आयुष्य जगायचं. पण त्या रात्री मासेमारी करताना अचानक भला मोठा प्रकाश झाला आणि काही क्षणांच्या आत Calvin Parker आणि त्याचा मित्र Charles Hickson नदीकाठावरून गायब झाले. तो प्रकाश गेल्यानंतर पुन्हा अंधार पसरला. नदीकाठ शांत होता. काही वेळानंतर Calvin Parker आणि Charles Hickson नदीकाठी भीतीने कुडकुडत पडलेले होते. त्या प्रकाशातून असं काय आलं होतं? ते कुठे गायब झाले होते? त्यांच्यासोबत नेमकं काय झालं होतं? हे केल्विननं पंचेचाळीस वर्ष कोणालाच सांगितलं नाही. इतक्या वर्षानंतर जेव्हा त्याने या घटनेचा खुलासा केला तेव्हा अनेकांच्या पायाखालची जमीन सरकली. काय घडलं होतं केल्विन आणि त्याच्या मित्रासोबत? त्याने इतक्या वर्षांनी काय खुलासा केला हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. संध्याकाळचा प्रसन्न माहोल संपून रात्र होत आलेली. केल्विन आणि चार्ल्स नदीकाठी मासे पकडण्यात मग्न होते. तेव्हा अचानक आकाशात एक निळा प्रखर प्रकाश झळकला. केल्विननं वर पाहिलं तर काय, एक चमत्कारिक फुटबॉलसारखी गोष्ट हवेत तरंगते. त्याला वाटलं ही काय भानगड आहे, पण तो विचार करायच्या आतच फुटबॉलसारख्या हवेत तरंगणाऱ्या स्पेसक्राफ्टमधून काही विचित्र आकृत्या बाहेर आल्या. साधारण चार पाच फूट उंच आणि राखाडी रंगाची सुरकुतलेली त्वचा असणाऱ्या आणि हालचाली अगदी यंत्रासारख्या करणाऱ्या. केल्विन आणि चार्ल्स भेदरले, पळायच्या तयारीत होते, पण तेवढ्यात त्या प्राण्यांनी त्यांना झपाट्यानं गाठलं. दोघांनी चार्ल्सला पकडलं, एकाने केल्विनला, आणि मग त्यांना थेट त्या फुटबॉलसारख्या स्पेसक्राफ्टमध्ये नेण्यात आलं. आत गेल्यावर केल्विनला टेबलवर झोपवलं. तो हालचाली करू शकत नव्हता, पण त्याला सगळं समजत होतं की त्याच्या अवतीभोवती काय चाललंय. त्यानं आजूबाजूला बघायला सुरुवात केली. छतातून काही पत्त्यांसारख्या गोष्टी खाली आल्या, त्याच्या डोक्याभोवती फिरल्या, जसं की ते त्याचे फोटो काढत होत्या, आणि त्या परत वर गेल्या. एवढ्यात त्याला एक महिलेसारखी आकृती दिसली, पण तीही त्या प्राण्यांसारखीच होती, यांत्रिक हालचाली करणारी, पण तिची बोटं मात्र माणसांसारखी होती. तिने केल्विनच्या गळ्याभोवती हात फिरवला. जेव्हा तिचा हात नाकापर्यंत गेला तेव्हा केल्विनचा श्वास गुदमरला. तो घाबरला, पण तिनं टेलिपॅथीने त्याला सांगितलं, घाबरू नको, आम्ही तुला इजा करणार नाही. पण पुढे काय झालं केल्विनला काहीच आठवत नाही. फक्त इतकंच आठवतं की त्याला आणि चार्ल्सला पुन्हा नदीकाठी आणून सोडण्यात आलं. दोघंही भीतीने नदीकाठावर थरथरत होते. केल्विनला ही सगळी घटना कोणाला सांगायची नव्हती. लोक काय म्हणतील, आपलं हसं होईल, कोणाला विश्वासच बसणार नाही असं त्याला वाटत होतं. पण चार्ल्सचं म्हणणं वेगळं होतं. त्याने जॅक्सन काउंटी शेरीफच्या पोलीस स्टेशनला फोन लावला आणि ही घटना सांगितली. तेव्हा कॅप्टन Glenn Ryder यांनी दोघांना स्टेशनवर यायला सांगितलं. त्यांच्या प्रामाणिकपणाची चाचणी घेण्यासाठी त्यांनी गुप्तपणे तपासणी खोलीत रेकॉर्डर ठेवला आणि त्या दोघांची बोलणी चोरून रेकॉर्ड केली. आणि आश्चर्य, दोघंही खरं बोलत होते. एवढंच नाही, त्यांची लाय डिटेक्टर टेस्टही झाली आणि त्यातही ते खोटं बोलत नसल्याचं सिद्ध झालं. पण तरीही ही घटना तेव्हा फार गाजली नाही. केल्विननं सगळं लपवून ठेवलं. नोकऱ्या बदलल्या, शहरं बदलली, पण त्या रात्रीचा अनुभव त्याच्या मनातून कधीच गेला नाही.
पंचेचाळीस वर्षांनंतर हार्ट अटॅक आणि दोन ओपन हार्ट सर्जरीनंतर त्यानं ठरवलं, आता सत्य सांगायची वेळ आली आहे. त्यानं Pascagoula the closest encounter my story नावाचं पुस्तक लिहिलं आणि दोन हजार अठरा साली जगासमोर ही कहाणी आणली. त्या रात्री त्यांच्यासोबत जे झालं त्यानंतर अनेक गोष्टी बोलल्या गेल्या. ते जे प्राणी होते ते एलियन्स होते, त्यांना एलियन्सनी पकडलं होतं, अशा गोष्टी रंगल्या. पण आता प्रश्न असा आहे की हे सगळं खरं होतं का, की हा केल्विन आणि चार्ल्सचा भास होता? अजूनही या घटनेचा खुलासा झालेला नाही. तुम्हाला काय वाटतं, ही कहाणी खरी आहे की फक्त एक थरारक कथा? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच रंजक गोष्टी ऐकायच्या असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.